नमस्कार फ्रेंड्स, वर्किंग वुमनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. आज मी वडा रेसिपी बघणार आहे, वर्षभर टिकणारी खणखणीत उन्हात वाळवणारा वडा रेसिपी. तर या ठिकाणी आपण मुगाची डाळ घेतलेली आहे अर्धा किलो, बिगर सालीची डाळ घ्यायची आहे व त्यानंतर मटकीची डाळ अर्धा किलो व हरभऱ्याची डाळ पावशेर. अशा पद्धतीने तिन्ही डाळी टाकून आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. त्यानंतर स्वच्छ धुतल्याच्या नंतर त्या डाळी साधारणतः 4 तासासाठी आपण भिजवत घालणार आहोत किंवा तुम्ही रात्रभर देखील भिजवली तरी चालेल, पण मी या ठिकाणी 4 तास ही डाळ छान भिजवून घेणार आहे. व 4 तास झाल्याच्या नंतर बघू शकता डाळ भिजून छान फुललेली आहे. तर आता ह्या डाळीतील एक्स्ट्राचं पाणी आपण पूर्ण काढून टाकणार आहोत व
वड्यात घालण्यासाठी लसण, जिरे व भरपूर अशी स्वच्छ धुतलेली कोथिंबीर याची पेस्ट करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायची आहे व आता पूर्ण पाणी काढून डाळ व्यवस्थित भरडत वाटून घ्यायची आहे. पाणी एकदम कमी प्रमाणात वापरायचं आहे डाळ वाटताना. तर अशा पद्धतीने सर्व डाळ व्यवस्थित वाटून घ्यायची आहे व नंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे
व लाल तिखट देखील यातच घालून घ्यायचं आहे. तो थोडीशी हळद. अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित व नंतर आपण वडे टाकायला घ्यायचे आहेत.
एकसारखं मिश्रण आपलं भिजवून तयार झालेलं आहे तिखट मीठ मिक्स करून. तर आता आपण वडे घालायला घेऊयात. मी कॅरीबॅग घेतलेली आहे. हाताच्या साहाय्याने घातलं तरी छान, पण एकसारखे जर वडे पाहिजे असतील तर त्यासाठी कॅरीबॅगचा वापर केला तर अजूनच एकसारखे छान येतील अशा पद्धतीने.
सुरुवातीचे 5 वडे हे आपल्यासाठी मराठवाड्यामध्ये शुभ मानले जाते. त्यासाठी आपल्याकडे पद्धत आहे की सुरुवातीच्या 5 वड्यांना हळदी कुंकू देऊन घ्यायची. कुठल्याही शुभ कामाला किंवा उन्हाळी काम करताना आपण जेव्हा वडे बनवतो त्यांना आपण हळदी कुंकू अगोदरच देऊन घेतो.
तर सर्व वडा मी आता हाताच्या साहाय्याने पाची बोटांनी छान बारीक बारीक तोडून घेणार आहे. अशा पद्धतीने सर्व वडे बनवून तयार करायचे आहे आणि कडकडीत ऊन द्यायचं आहे. तर या ठिकाणी माझे वडे बनवून हे तयार झालेले आहे. साधारणतः 2 दिवस कडक उन्हामध्ये मी या ठिकाणी हे वाळवून घेतलेले आहे. बघू शकतात, खूप खुसखुशीत कडक हे वाळलेले आहे. तर अशा पद्धतीने मी वडे हे बनवून घेतलेले आहे सोप्या आणि साध्या पद्धतीने. तर तुम्ही कशा पद्धतीने बनवतात व त्यात कुठली कुठली डाळ वापरतात हे कमेंटमध्ये नक्कीच कळवा. त्याचबरोबर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.